हॅलो समोताबाई, हार्दिक शुभेच्छा नागपंचमीच्या. हो बाई, हो हो जगोताबाई, तुम्हाला बी हार्दिक शुभेच्छा नागपंचमीच्या. बोला मग समोताबाई, काय कसं आहे सगळं? ललिता काय म्हणते? फोन केलता बा तिनं काल, काय लढत भडत बोलत होती. तर काय सांगू आता जगोताबाई, आता तुमच्या पोरीचं तुम्हाला माहीतच आहे, घरानं हमेशाच आहे तिचं, कायच्या ना कायच्यावरून कर काढते आणि बस जातो जातो म्हणे, काल माहेरी जातो माहेरी जातो, माहेरी जातो नाही म्हणे, कुठेही जातो म्हणे, कुठेही निघून चालली जातो म्हणे, अशी म्हणे. आणि मग गेली ना वापस येऊन गेली बापा. काहून समोताबाई सांगा मला, बोला स्पष्ट बोला, सांगा मला, मी काय लाड करत नाही मा पोरीचा, मला माहित आहे माझी पोरगी कशी आहे. बोला स्पष्ट बोला, कायच्यासाठी होय तिनं नाटक, कायच्यासाठी होय आता तिचं? कामासाठी. आता लहान सून बी गेली, पोराची नोकरी आहे तिथंच, तिथंच राहायला गेली. तर मोठी सून बी आता तिच्या माहेरी आहे. तर आता पुरे कामं म्हणजे पुरे कामाला तर बाईच आहे लावली, ललितानंच लावली. आणि फक्त स्वयंपाक आहे तिच्या मागं, तर तिच्याकडून स्वयंपाक नाही होत, स्वयंपाक नाही करत मी, पोया लय करा लागते, मान होत नाही, माई कंबर दुखते, माई पाय दुखते, अशी करे. मशीन घेतली आणि बरं म्हटलं. मग या घरच्या लोकांना मशीनच्या पोया काही गोड लागल्या नाही, मग तिनं दुसरी मशीन बोलावली मोठी 1 लाखाची. आता तुम्ही सांगा जगोता, आता 1 लाख 4-5 जणांच्या पोया रांधासाठी 1 लाखाची 1,10,000 रुपयाची मशीन घेणं परवडन काय, तुम्ही सांगा तुमचं मतानं. नाही, 1 लाखाची मशीन कोण घेते बापा, काही पागल झाली का ते, डोक्यात फरक आहे का तिच्या? हा, 1 लाखाची मशीन मग काय काय घेतली काय, नाही घेऊ दिली म्हणून मग जातो म्हणे काय? हो नाही घेऊ दिली, मग मदन रागा रागाने एक झापड मारून दिली, तर झापडच काऊन मारली मले, त्याच्यासाठी चालली जातो कुठेही जातो म्हणे, मी माहेरी नाही जात कुठेही चालली जातो म्हणे, मोठी जात दुनिया म्हणे, अशी तशी म्हणे बापा. निघाली घराच्या बाहेर आणि लगेच 10 मिनिटांना घरात आली, काय काय झालं आणि काय नाही, तर नाही जात म्हणे आता म्हणे, आणि धसली बापा रूम मध्ये जाऊन. आता काय बोला, आता काय म्हणा तुम्ही सांगा. हं? बरं बरं समोताबाई, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही चिंता करू नका, तिले सुधरवाचं काम मा हाती आहे. आजवरी मी तिले सुधरवली नाही, पण आता कामासाठी होय ना, तिचं पोया रांधासाठी होय ना, मी सुधरवतो तिले. थांबा, आज आहे नागपंचमी, आता नागपंचमीचा सण करा साजरा तुम्ही बी, मी बी करतो साजरा. आणि उद्या येतो मी आणि तिले मा घरी घेऊन येतो, घरी घेऊन येतो आणि मग पाहतो तिच्या पोया रांधणं किती काम करत नाही करते, काय करते, पुरा सुधरूनच पाठवतो तुमच्या घरी आता तिले. हो बा जगोताबाई, करा एक वेळ काहीतरी, नाही तर हिचे नाटकं सुरूच राहीन बापा, सुरूच राहीन. आता करा तुम्ही, तुमच्या हाती आहे बा सुधरवणं, माहीत ऐकत नाही. आता तुमच्याच हाती आहे, आता घेऊन जा मग आणि सुधरून पाठवा. बरं बरं, माई पोरगी होती आजपर्यंत तुमच्या घरी, आता माया पोरीले मी मा घरी घेऊन येतो आणि मग सुधरून तुमच्या घरी तुमची सून आणून देईन मी समोताबाई, ह्या माया वादा. हो हो बाई, हो ठीक आहे, या मग उद्या घेऊन जा. हो हो ठेवतो मग, चला. हा हो हो ठेवा ठेवा. काय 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 होय आते बाई, कोणाले घेऊन जा म्हणता? नागिनले घेऊन जा म्हणतो. नागिनले? कोणत्या नागिनले? माईचा फोन होय ना, माई संग बोलत होत्या ना. हो आता बोलूही नाही का, आता तो आईचाच फोन आलता, बोलत होती, बोलूही नाही का? तो आई संग बोलायला मना करता का? फोन आला तर उचलू नाही का?
नाही बोला ना, तर फोन आला कोणाचा तर उचलून बोलाच लागते. कोणाला घेऊन जा म्हणत होते? नागिन कोण आपल्या घरी? कोण नागिन आहे? काऊन नागिन कोण काय आता बाई काय करून राहिले तुम्ही? कोणत्या नागिनला घेऊन जा म्हणता? आहे ना आपल्या घरी एक नागिन आहे ना, आहे एक. आता उद्या माहित पडन तुले, उद्या येते तू आई आणि घेऊन जाते नागिनले आणि मग शांत करून पाठवते मा घरी. आता बाई मला काही समजून नाही राहिलं बा, काय बोलून राहिले तुम्ही? कोणत्या नागिनले काय कोण नागिन? असं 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 असं. आता बाई तुम्ही मला नागिन म्हणून राहिले काय? मी काय नागिन हो काय? नाही हो, तू नागिन नाही होय, पण कधी कधी त्यामध्ये नागिन येऊन जाते. हो म्हणून तुले असं आहे म्हणतो, म्हणून तू आईले तू आई म्हणे नेऊन घेऊन जातो म्हणे, म्हणून तू काय नाही नागिन बापा, तू तर मोठे चांगले सोनू आहे माई. आण थैला मला एक थैला द्या म्हणते, लाह्या फुटाणे मोह हे घेऊन येतो, नारळ गिरळ घेऊन येतो पूजासाठी. हो घेऊन या. मग काय बनवू मी आता? पोळ्या नाही बनवा लागन काय? फक्त सातू आणि रव्याचा शिरा आणि सातू एवढंच बनवू काय? असं कसं होत आहे, गोडधोड शिऱ्यावरच होईल काय? सातू, रव्याचा शिरा, भजे, वडे आणि पुऱ्या एवढं बनवा लागन ना. बरं आता बाई मग मी बनवतो, तुम्ही घेऊन येते लाह्या फुटाणे काय आहे ते पूजेचं, मी स्वयंपाक करून घेतो. हो करून घे, होईल ना, नाही होत असेल तर थांब मी येतो लाह्या फुटाणे घेऊन, करू लागतो मी. करतो ना मी गती गती जेवढं होते तेवढं, मग तुम्ही आल्या म्हणजे मग तुम्ही करू लागता. मग आता बाई मग धैर्य रडन तर त्याला घेऊन जाता का? त्याला घेऊन जा तुम्ही बाजारात. त्याला कायले बाजारात घेऊन जाऊ मी, त्याला मदन पाशी नेऊन दे ना दुकानात, बसन नेऊन दे तिथं, आणि तू स्वयंपाक करून घे. तसं करतो आता बाई, याच्या पाशी नेऊन ठेवून देतो त्याला.
आता तू कायली आली आता दुकानात यायला घेऊन? घरी जा ना, घरी बस ना बा. दुकानातच येतो धावतो मी काय पाहून जातो काय दुकानातून?
तुम्ही कुठं जाण पाहून, तुम्हाला कुठं रस्ता आहे पयाले, तुम्हाला दुकानातच बसा लागन.
बसला आहो ना, मग तू कायली आली? धेरेले कायली आणली? काऊन स्वयंपाक पाणी नाही का घरी?
हो आहे ना, स्वयंपाक पाणी करायचं आहे ना, म्हणून तर धैर्याला घेऊन आली. घ्या सांभाळा याले थोडस, आता नागपंचमीचा स्वयंपाक करायचा आहे मला.
आई नाही का घरी? आई जवळ द्या त्याले, आई सांभाळन ना, तू स्वयंपाक कर.
आत्याबाई गेल्या बाजारात लाया फुटाने आणाले, नारळ गिरळ आणाले नागपंचमीच्या पूजेसाठी. मग घरी कोण आहे? घरी कोणी नाही, मला स्वयंपाक करायचा आहे. मग याले कोण पाहिन? हाय राहिले तुम्ही रिकामे बसले तर इथं खुर्चीवर, पाय याले पकडा.
मी रिकामा बसला राहतो का इथं खुर्चीवर? तर ग्राहकाला म्हणजे देवा नाही लागत का त्याले सामान? पैसे नाही द्यावा लागत काय? रिकामा बसताव काय मी इथं?
आता तर बसले रिकामे, ग्राहक आला म्हणजे देऊन देता, याले खाली ठेव जा, खेळन तो इकडे तिकडे.
खेळन तो दुकानाचा सत्यानाश करन तो इकडे तिकडे. का रे बाबू?
घ्या याले, घ्या पटकन, जाऊ द्या मला घरी, स्वयंपाक करायचा आहे, लय स्वयंपाक आहे आज.
दे बुवा आण, कर चांगला स्वयंपाक, चांगली पूजा करायला लागन आज नागिनीची, तेव्हा तर शांत होईल सगळं ग्रह.
नागिनीची पूजा कोण करते होय? उद्या दिवशी नागाची पूजा करायला लागते ना काही बी.
तुला माहित आहे का कोणता नाग होय ना कोणती नागिन होय? काहीतरी चुप रे, दे त्याला आण दे, जाय कर पटकन स्वयंपाक.
घ्या करतो पटकन स्वयंपाक, या लवकर घरी.
येतो ना, येतो मी. आई आताच गेली काय? गेली काय बाजारात?
हो, आताच गेल्या त्या बाजारात. त्या येतपर्यंत मी स्वयंपाक करून घेतो, मग त्या आल्या का मग पूजापाठ करून घेऊ. तुम्ही येऊन जा, इकडूनच येते नाही, या रस्त्यानं येते ना आई, तर त्या दिसल्या का मग तुम्ही बी येऊन जा दुकान बंद करून.
बरं आणि दे ये रे बाबू, दे रे हो. आज मस्त पूजा करू आज आपण दोघं बापले नागिनची. शांत झालं पाहिजे पुरं घर. हं? लाया फुटाने सगळं एका जागी भेटन, सगळं नागपंचमीचा बाजार एका ठेल्यावरून करून घ्या. या या सगळे या, एका ठिकाणी सगळं भेटते. नागपंचमीचा बाजार एका ठिकाणाहून पुरा करा.
काय बाई हे दुकानवाले लोक येऊन बी जाते तरी बोंबलतच राहते बापा. दे गा भाऊ दे गा. ते काय म्हणते नारळ, नारळ काय रुपये नारळ कितीचं दिलं?
30 रुपयाचं बाई एक नारळ. लाया घ्या, फुटाणे घ्या, मोह मोह घ्या.
30 रुपयाचं? बापा रे. आणि हे पूर्ण काढून 30 रुपयाचं भेटते ना नारळ, आणि तू 30 रुपयाचं म्हणतो? 25 लाव 25.
बाई पूजेचं सामान वय, पूजेच्या सामानात भाव नाही कराव.
भाव नाही करा मग तुम्ही किती सांगून दिलं तरी देवाव काय? तुम्ही 100 रुपये सांगून दिला असता तरी दिल, आम्ही 100 रुपये देऊनच नेवा काय?
मी कायले 100 रुपये सांगू बाई? मी काय पागल आहो का? इथं दुकान घेऊन बसलो तर 100 रुपये, 30 रुपयाची वस्तू 100 रुपये सांगन? 30 रुपयाचा आहे नारळ, 30 रुपयाचा चांगलं ओरिजिनल नारळ आहे, मस्त पाण्याचं खनखन पाण्याचं नारळ आहे मस्त. सगळं आपल्यापाशी क्वालिटीदार सामान आहे आपल्यापाशी.
दे बापा मग क्वालिटीदार सामान आहे तर दे, 30 रुपयाले तर 30 रुपयाले दे.
समोताबाई.
अमाय तुम्ही आल्या काय हो? मला माहीतच नाही तुम्ही आल्या तर.
काय समोताबाई एकट्या येऊन गेल्या, आम्हाला नाही सांगितल्या. आम्हाला सांगितले असत्या तर संग मग आलो असतो ना.
हा आता म्हटलं तुम्हाला काम असन म्हटलं घरचे, म्हणून मग मी एकटी येऊन गेली बा. मग सामान सुमान घेऊन जातो म्हटलं पूजा करायला.
आम्हाला कोणते काम आता, मा घरी चंदाराणी येते, ते सारे काम करते, मला स्वयंपाकच आहे फक्त. मी तर कधीच आहे रिकामीच राहतो. मला थोडंसं भला आले तर पाहिजे होतं.
काय हरकत नाही ना, आल्या ना आता या, आता संग मग घेऊ आणि संग मग जाऊ. आता एकटा एकटा आलो तर आता जाऊ संग मग. या घेऊन घ्या इथं, ये 30 रुपयाचं म्हणते बापा नारळ. 30 रुपयाचं नाही बापा नाही समोता बाई, 25 रुपयाचं भेटते. राहू द्या, चला तिकडून घेऊ. तिकडे मग चिकोल आहे ना हो, मला भेव लागते बापा चिखलात जावाले आता मंदात, म्हणून मी ऐकून ऐकून घेतो आणि चालली जातो बापा. त्या एक दिवशी मी पडली होती ना तर मला भेवच लागते आता.
हो बाबा, बाजार करायला बी भेटून नाही राहिला, पाणी चालूले चालू आहे चिखलामध्ये, काय बाजार करा. घे इथूनच का 30 रुपये म्हणते काय तर घेऊन घे, काही नाही होत.
हो ना तेच म्हणली, दे म्हणली 30 रुपयाचं तर 30 रुपये सर्वच आहे इथं. नारळ आहे, लाह्या आहे, फुटाणे आहे, मोह आहे, सर्वच आहे.
हो घेऊन घेऊ मग इथूनच. आणि चला मग किराणा दुकानातून ते हे घेऊन घेऊ अगरबत्ती घे.
हो तेच म्हणली मी. आता बाई आणलं पुरं सामान आणलं का अजून बाकी आहे? आणलं आणलं सर आणलं, घे नेऊन ठेव अंदर. आणि तुझा स्वयंपाक झाला हाय बाकी? झाला झाला आता बाई स्वयंपाक बी झाला, आता फक्त आपली पूजा बाकी आहे. पूजा झाली का मग जेवण. हो घे हे नेऊन ठेव आणि सोडसाड कर एका ताटामध्ये काढ सगळं, दिवा काढ, करून घेऊ पूजा.
घे बरं ललिता, हे दूध घे बरं, दोन थैले आणलो चांगलं, फ्रीजमध्ये ठेवून दे.
दूध कायले आणलं रे? कोण सांगितलं होतं दूध? दूध थोडी लागते आज. अन चहाचं तर आहे दूध घरी, कायले आणलं दूध?
आई, दूध नागिनले पाजाले आणलो, आपल्या घरच्या नागिनले पाजा लागन ना.
आ हा हा, हो हो, उद्या जाते नागिन आता आपल्या घरून सुधराले.
काय बोलताय, कुठं जाते सुधराले? सुधारगृहामध्ये जाते काय?
नाही हो, तसंच समज.
काही बोलता का हो? मी का नागिन हो काय? काहीतरी मजाक करता, मजाकच्या ठिकाणी मजाक राहते, अशी फालतू मजाक नाही करा आजच्या दिवशी. हा चांगला दिवस आहे, नागपंचमीचा दिवस आहे. नागिन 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 करून राहिले, नागिन नागाचा अपमान होईल ना मग मला नागिन म्हणणार तर.
अरे मजाक करतो, मजाकले काय होते. घे दूध घे, गरम करून ठेव. आई, मी शिल्लकच्या होत्या दोन थैल्या म्हणून घेऊन आलो. आता अजून संध्याकाळी माल येतेच तर म्हणून घेऊन आलो. घे गरम करून ठेव चांगला. आणि झाला का पूजा गिजाची तयारी? आता तिकडे आला तो गरुडी आपल्या घरी येईन थैली, ते आपल्या पिवलीमध्ये घेऊन आला साप, त्या सापाची पूजा करून ठेव. आता येईन आपल्या घरी.
आला का रे तिकडे फिरून राहिला काय तो?
हो आई, तिकडे फिरून राहिला तो, आणि तो येताना दिसली मले, तोही दिसला म्हणून मी येऊन गेलो दूध घेऊन.
हो झालं ना मग आता हे म्या सामान सुमान आणलं, हिनं स्वयंपाक बी केला, झालं आता आला का पूजा करून घेऊ, अन झालं मग.
हो घे घे ललिता, घे दूध घे.
हा ना, नागिन म्हणते मला.
आई, हे समजलं नाही बा, म्हणजे काय नागिन सुधराले जाते काय काय म्हणून राहिली तू? ललिता कुठं जाते?
तर मदन तिच्या आईचा फोन आला होता, तर तिची आई हिनं फोन केला असन काल तिच्या आईले लडू लडू, तर मग तिच्या आईनं फोन केला आज, काहून बा काय झालं लडू लडू मला फोन करत होती ललिता. मी सांगितलं असं असं झालं बा म्हटलं येईन बाई. तर म्हणे तुम्ही काळजी करू नका, मी येतो आणि तिला घेऊन येतो म्हणे, कामासाठी वय ना म्हणे ते, तर मी तिला सुधरूनच पाठवतो म्हणे आता, अशी तिची आई म्हणे. म्हणलं ठीक आहे घेऊन जा. तर मग उद्या येते तिची आई आणि तिला घेऊन जाते.
तर जन्मापासून तर लग्न होत वरी त्याच्या जवळ राहिली ललिता आणि सुधारली नाही, तर मग आता नेऊन काय फायदा ना? आता सुधरण काय ती? आता पडली तिथे कामचोरीची, कामचोर चुकारची आदत, तर ते तशीच राहीन आता. ते सुधरण काय? काय करण तिची आई? मारण का तिले?
तर माहित नाही बापा आता काय करते आणि काय नाही. आता मन नाही तर तिची आई तर म्हणे बापा, मना कायले करू मी, न्या म्हणलं. नाही मना करू का मी?
नाही, मना नको करू. मग किती दिवस ठेवून म्हणे?
तर माहित नाही, एखादा महिना, जास्त नाही.
असं काय, जाऊ दे.
हे नागराजा आली रे तुझे नागपंचमी.